ज्याही तुम्हाला कधी पण भविष्यामध्ये समस्या येतात, जवळजवळ प्रत्येक विद्यार्थ्याकडे माझा नंबर आहे, आहे ना, त्याच्यावर फोन करून कधी पण सांगत जायचं. मी कधी पण फोन उचलतो. तुम्ही ज्याने ज्याने कॉल केलाय आतापर्यंत प्रत्येकाला उत्तर भेटलंय ना, का कॉल उचलला नाही असं झालंय? प्रत्येकाने कधी काय अडचण आली, आताच नाही, 2 वर्षांनी असन, 4 वर्षांनी असन, 10 वर्षांनी असन, मी मागच्या 12 वर्षापासून माझा नंबर बदललेला नाही आणि तो भविष्यातही बदलणार नाही. त्याच्यावर तुम्ही मला एनी टाइम एक विद्यार्थी म्हणून कधीही कॉल करू शकता, कधीही काही पण विचारू शकतात, कधी काहीही मदत मागू शकतात. जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी कधी पण करण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यामध्ये काही जणांना बक्षीस भेटले नसतील, पण अशा गोष्टीमध्ये कधी नाराज व्हायचं नसतं. कोणीच नाराज व्हायचं नाही, ज्याला भेटलं त्यांनी पण जास्त खुश व्हायचं नाही. प्रत्येक गोष्ट आपण विद्यार्थी असताना प्रत्येक गोष्ट तुम्हाला आली पाहिजे. एकाच गोष्टीवर फोकस करायचा आणि पुढे चालायचं असं प्रत्येकाचं नसतं. काही विद्यार्थी हुशार असतात, काही हुशार नसतात. काही विद्यार्थी तुमच्या शाळेच्या अभ्यासक्रमात हुशार नसतात, पण बाकीच्या गोष्टी येतात, बाकीच्या कृती करणाऱ्या गोष्टी आहेत किंवा कुठलं काम असतं त्याच्यामध्ये तुमच्यापेक्षा निश्चित बेस्ट असू शकतात. फक्त त्याला ओळखता आलं पाहिजे की आपण बेस्ट कशामध्ये येतो. पुढच्या वर्षीपासून या शाळेचा आणि माझा संबंध राहील की नाही याची निश्चिती माझ्याकडे नाही. तुम्हाला शिकवायला मी असन नसन फरक नाही पडत. त्यासाठी आणि अशा काही शाळा आहेत तिथल्या विद्यार्थ्यांना जात येत असताना विद्यार्थी माझ्याकडे बघत असते, सर या आमच्याकडे एक दिवस तरी. आणि कधी कधी मला कितीतरी वेळा नजर मारून त्या विद्यार्थ्यापासून जायचं असते, इग्नोर करावं लागतं. त्यासाठी एक पर्यायी मार्ग म्हणून एक डिजिटल क्लासरूम बनवण्याचा प्रोग्राम मी हातात घेतलेला आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही 10वी पर्यंत जाऊपर्यंत माझ्या कनेक्ट मध्ये राहू शकता. तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असला तर मला कॉल करून विचारू शकतात आणि लाईव्ह तुम्हाला मी कुठून ना कुठून शिकवायचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे जेवढ्या विद्यार्थ्यांना माझी शिकवण्याची शैली जर आवडत असेल तुम्हाला तर ते तुम्ही फॉलो करू शकता. चला, दुसरीच्या 2 विद्यार्थ्यांचा चित्रकलेत नंबर आला आहे, गणेश कवळे आणि सार्थक गर्जे. दोघांनी समोर यायचे, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. कुठे गेले? समोर यायचे, समोर. हा, द्या ना. हा, गणेश कवळे आणि सार्थक संदीप गर्जे. सार्थक कुठे आहे? हा, टाळ्या वाजवायच्या, बंद नाही पडलं पाहिजे. आणि सार्थकचं बक्षीस घ्यायला श्रावणी आहे. त्याच्या बहिणीकडे ना.
तिसरीचा बालाजी. बालाजी ये पुढे.
बालाजीला काय द्यायचंय?
तेच. टाळ्या वाजव, आता येत ना. त्याच्यानंतर आता पाचवी, आता पाचवी, सहावी, सातवी नंबर शीट काढलेले आहेत. पाचवी मध्ये 2 नंबरचं चित्र आलंय प्रीती गरजेचं, टाळ्या वाजवायच्यासाठी.
तुला काय द्यायचं?
चल प्रीती.
तीन
हा,
कितवा नंबर इथं?
दुसरा नंबर आलाय तिचा पाचवी मध्ये. पाचवी मध्ये पहिली आली शर्वरी संदीप गर्जे.
एक नाव
पहिल्या
पहिला दुसरा.
पाचवी मध्ये पहिली आली, टाळ्या वाजवा. सहावी मध्ये दुसरी आलेली ज्ञानेश्वरी गर्जे झाले माझ्याकडे. ज्ञानेश्वरी आली दुसरी सहावी मध्ये, टाळ्या वाजवा. आणि पहिली आली सानिका गर्जे, मोठ्या टाळ्या वाजवा. आता सातवी मध्ये आपण 3 नंबर काढले आणि त्याच्यामध्ये पण 3 नंबर साठी 2 चित्र कॉम्पिटिशन मध्ये होते. त्यांनी दोघींनी समोर यायचे 3 नंबर, सुषमा शिवाजी गर्जे आणि पूजा मच्छिंद्र गर्जे. टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा जोरात. सातवी मध्ये दुसरी आली ज्ञानेश्वरी कवळे, टाळ्या वाजवायच्या जोरात.
कोणता?
आणि सातवी मध्ये पहिली आली आहे का आलेला आहे. सातवी मध्ये पहिला क्रमांक आलेला आहे श्रावणी संदीप गर्जे, टाळ्या वाजवायच्या जोरात जोरात.
बरेच अजून नाही तुला एक दोन भाव. हा?
आता संपूर्ण शाळेमधून 3 क्रमांक काढले आहेत आपण. हे झाले वर्ग वाईज. आता संपूर्ण शाळेमधून तिसरा क्रमांक आलेला आहे प्रशांत माणिक गर्जे. जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यासाठी. प्रशांत समोर यायचे. जोरदार त्याला येऊपर्यंत तरी बंद नाही झाले पाहिजे. समोरून घे रे.
त्याच्याकडे बघायचं.
प्रशांतसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. संपूर्ण शाळेमध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे पाचवीची विद्यार्थिनी वृषाली कवळे. जोरदार टाळ्या त्यासाठी. टाळ्या वाजवायच्या, टाळ्या. आणि संपूर्ण शाळेमधून पहिला क्रमांक आलेला आहे पूर्वा राजू साबळे, सातवी. जोरात टाळ्या वाजवायच्या, बंद नाही झाल्या पाहिजे. आणि सगळ्यात बेस्ट चित्र हे निवडलेलं आहे. संपलंय त्याचं.
ओके, टाळ्या वाजवा.
चित्रकला आणि फोटो याच्यामध्ये थोडासा फरक असतो. कधी पण आपली स्पर्धा होते चित्रकलेची. ऍज it is समोर जे दिसतंय ते आपण काढतो, त्याला आपण म्हणतो फोटो किंवा त्याला फोटोकॉपी म्हणतो. चित्रामध्ये कलरचं कॉम्बिनेशन व्यवस्थित करून एक वेगळा प्रकार काहीतरी आपला दाखवता आला पाहिजे, ते चित्र सरस ठरत असतं कधी पण. त्यामुळं तुम्हाला बऱ्याच जणांना वाटत असेल की माझं चित्र बेस्ट होतं किंवा पाहून काढलेलं होतं, पण चित्रकलेमध्ये पाहून काढण्याला महत्व नसतं. तुम्ही चित्रामध्ये कलरचं कॉम्बिनेशन कसं करता ते चित्रामध्ये महत्वाचं असतं. या चित्रामध्ये एकदम कमी कलर यूज केलेले आहेत का? पण त्याचं कॉम्बिनेशन व्यवस्थित वाटतंय. आणि पूर्वाला पण वाटलं नसेल ते चित्र कधी पहिले होऊ शकतंय का वाटत होतं? दुसरं तुझं वाटत असेल. 2 नंबरचा जो नंबर आलेला आहे वृषालीचा, वृषाली कवळे, पाचवीची विद्यार्थिनी आहे. तिने एकदम सिंपल चित्र काढले.
आहे का? एकदम सिंपल, 3 कलर मध्ये चित्र पूर्ण, फक्त त्याचं कॉम्बिनेशन बेस्ट होतं, त्याच्यामुळे ते आलं दुसरं. आणि तिसरा क्रमांक आपण जो काढलेला आहे प्रशांत माणिक गर्जे, खूप छोटस पण फार सुंदर चित्र काढलंय, त्यासाठी डबल एकदा टाळ्या वाजवतो. थोडस त्याला कॉम्बिनेशन जमलं नाही, नाहीतर त्याच्या चित्राचा क्रमांक पहिल्यांदा निश्चित झाला असतं. थोडस चुकलंय, तो एकटा मला येऊन भेटला ना, त्याला मी सांगेन काय चुकलंय. प्रशांत हा बेस्ट काढले त्यांनी पण. आता याच्यामध्ये काही जणांना बक्षीस भेटले नसतील, पण अशा गोष्टीमध्ये कधी नाराज व्हायचं नसतं, कोणीच नाराज व्हायचं नाही, ज्याला भेटलं त्यांनी पण जास्त खुश व्हायचं नाही. प्रत्येक गोष्ट आपण विद्यार्थी असताना प्रत्येक गोष्ट तुम्हाला आली पाहिजे, एकाच गोष्टीवर फोकस करायचा आणि पुढे चालायचं असं प्रत्येकाचं नसतं. काही विद्यार्थी हुशार असतात, काही हुशार नसतात. काही विद्यार्थी तुमच्या शाळेच्या अभ्यासक्रमात हुशार नसतात, पण बाकीच्या गोष्टी येतात, बाकीच्या कृती करणाऱ्या गोष्टी आहेत किंवा कुठलं काम असतं त्याच्यामध्ये तुमच्यापेक्षा निश्चित बेस्ट असू शकतात. फक्त त्याला ओळखता आलं पाहिजे की आपण बेस्ट कशामध्ये येतो. आणि दुसरी गोष्ट, आज आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची की पुढच्या वर्षीपासून या शाळेचा आणि माझा संबंध राहील की नाही याची निश्चिती माझ्याकडे नाही. तुम्हाला शिकवायला मी असन नसन फरक नाही पडत त्यासाठी. आणि अशा काही शाळा आहेत तिथल्या विद्यार्थ्यांना जात येत असताना विद्यार्थी माझ्याकडे बघत असते, सर या आमच्याकडे एक दिवस तरी. आणि कधी कधी मला कितीतरी वेळा नजर मारून त्या विद्यार्थ्यापासून जायचं असते, इग्नोर करावं लागतं. त्यासाठी एक पर्यायी मार्ग म्हणून एक डिजिटल क्लासरूम बनवण्याचा प्रोग्राम मी हातात घेतलेला आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही 10वी पर्यंत जाऊपर्यंत माझ्या कनेक्ट मध्ये राहू शकता. तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असला तर मला कॉल करून विचारू शकतात आणि लाईव्ह तुम्हाला मी कुठून ना कुठून शिकवायचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे जेवढ्या विद्यार्थ्यांना माझी शिकवण्याची शैली जर आवडत असेल तुम्हाला तर ते तुम्ही फॉलो करू शकता. आणि यावर्षी तर आपण जेवढं होईल तेवढं पाहणार आहे, त्याच्यानंतर भविष्यासाठी तो प्लॅनिंग आहे. आता या विद्यार्थ्यांपैकी बक्षीस भेटल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी दोन दोन शब्द बोलायचे. तर मी त्यांचं नाव पुकारीन, काय तुम्हाला वाटत असेल दोन शब्द बोलायचे आणि पाठीमागे जाऊन बसायचे.
चित्र काढायला मला आवडले आणि मला चित्र काही येत नव्हतं, पण मी काढायचा प्रयत्न केला आणि पहिला नंबर येईल म्हणून मला वाटत होतं. आला. बक्षीस दिल्याबद्दल thank you.
आता शेडगे सर आपल्याला 5 मिनिटं मार्गदर्शन करते. टाळ्या वाजवत.
बघा, चित्रकला स्पर्धेचं आयोजन Wanve सरांनी केलं, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो. काय असतंय, अभ्यास रोजच चालू असतो, पण काहीतरी वेगळं नाही काय, वेगळं घेतलं काहीतरी वेगळं आपण घरी जेवायला बरोबर आपण जास्त खातो की नाही. तर चित्रकला स्पर्धा घ्यायची म्हटल्यावर तुम्ही बी थोडंसं आनंदाने त्याच्यामध्ये सहभागी झालात, बरोबर की नाही? आता आमच्या वर्गात एक विद्यार्थी आहे, त्याला खूप इच्छा होती चित्रकला स्पर्धेत सहभागी व्हायची, पण त्याला अभ्यासाचा वेळ नाही मिळाल्यामुळे त्याला काही सहभागी होता आलेलं नाही. तो तर मला मगाशी म्हणला, सर मला सहभागी व्हायचे, तुम्हीच नाही म्हणले. ठीक आहे, काय हरकत नाही, तरी पण तुला आपण बक्षीस देऊ की जेणेकरून तुझी सहभागी व्हायची इच्छा होती ती पूर्ण झाली असं तुला वाटत नाही काय. वेदांत माणिकर हा विद्यार्थी आहे की त्याला सहभागी व्हायचं होतं, पण होता नाही आलं, त्याला आपण एक बक्षीस देऊ Wanve सरांच्या हस्ते. वेदांत समोर यायचं.
टाळ्या वाजवा.
खूप अभ्यास विद्यार्थी आहे, खूप अभ्यास करतो, त्याच्यामुळे त्याला वेळ नाही भेटला. बा कसं असतं माहितीये का, चित्रकला हा विषय तसा तो थोडासा बाजूला पडलाय. हायस्कूलला वगैरे आता इथं माहित नाही, पण आम्ही हायस्कूलला असताना आम्हाला चित्रकला टीचर सेपरेट होते, सेपरेट चित्रकलेचे शिक्षकच होते. मग ते एक तास असायचे, त्या तासामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त चित्रकला शिकवली जायची. परंतु आता काय होते, आपल्या ह्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा आपला जो महत्वाचा इतर सिलेबस असतो, त्याच्यामुळे काय होते, चित्रकलेकडं किंवा इतर ज्या कला आहेत, कला कार्य शारीरिक शिक्षण, या कला विषयामध्ये हा चित्रकला येतो. तर या ज्या कला आहेत या कला पण आपण जोपासल्या पाहिजेत. कसं असतं, प्रत्येकच विद्यार्थी हा अभ्यासात हुशार असेल असं नाही. एखाद्या कला खूप छान असते, एखादा कलाकार असतो, एखादा चित्रकार असतो, एखादा गायक असतो. आता आपल्याकडे गाणं म्हणणारे सुद्धा किती मुलींचे सुंदर आवाज आहे, बरोबर की नाही? त्यांच्याकडे गाण्याची कला आहे. तसेच हा एक चित्रकला आहे, हा एक खूप स्तुत्य उपक्रम आहे. दरवर्षी आपण या ठिकाणी या चित्रकला स्पर्धेचं आयोजन करू. इथून पुढे आता सरांनी आपला पायंडा पाडून दिलाय, कदाचित पुढच्या वर्षी त्या असतील किंवा नसतील, परंतु आपण मात्र त्या ठिकाणी सरांनी सुरू केले म्हणजे आपण इथून पुढे चालू ठेवलं पाहिजे. आपण इथून पुढे सुद्धा प्रत्येक वर्षी याच कालावधीमध्ये जरी माझ्या लक्षात नाही राहिलं तुम्ही मला आठवण करून द्यायची, बरोबर की नाही? कारण सगळेच कामं चालू असते तर मग नाही लक्षात राहिलं काही नाही, परंतु लक्षात ठेवा, डिसेंबर एंडिंगला आपल्याला चित्रकला स्पर्धा घ्यायच्या, आणि त्या गोष्टीने पण तयारीत राहायचं, उगाच आपलं घ्यायचं म्हणून घ्यायचं. प्रत्येकाने तयारी ठेवली पाहिजे. प्रत्येकाचे चित्र त्या ठिकाणी प्रत्येकाकडे कला आहे, त्या कला तुम्ही या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अनेक अशा कला आपल्याकडे असतात, परंतु त्याला तुम्हाला वाव मिळत नाही. कलेला वाव देणं हे आमचं काम आहे आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी आपण इथून पुढे कंटिन्यू या स्पर्धा देत जाऊ. पुन्हा एकदा वेगवेगळ्या सरांचे आभार मानू आपण की त्यांनी एवढं छान स्पर्धा त्यांच्या कल्पकतेतून, त्यांच्या विचारातून या स्पर्धा आल्या. आणि काय त्यांना हे असे अदर ऍक्टिव्हिटी मध्ये ते खूप, मी पाहिलं त्यांना हे 5-6 महिने की त्यांना ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जास्त आनंद आहे, मुलामध्ये ते रमतात. आणि कसं असतं माहितीये का, गुरुजी कोण असतो, शिक्षक कोण असतो, जो मुलात रमतो नाही काय तो शिक्षक असतो, मुलात मूल होतो असं नाही काय. तर त्यांनी खूप छान उपक्रम घेतला आणि असाच उपक्रम आपण परत पुढे चालू ठेवू. अजून जर असं काही त्यांना घ्यायची इच्छा असेल, त्यांच्या डोक्यात विचार असेल, त्यांनी अवश्य करावं, त्याला आमचं पूर्णपणे सहकार्य असेल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि सर्व जे काही विजेते आहेत त्यांचे या ठिकाणी अभिनंदन आणि धन्यवाद.
काय ऊन लागायला लागले काय? काही त्याचा आपला कार्यक्रम थांबू. ज्याही तुम्हाला कधी पण भविष्यामध्ये समस्या येतात, जवळजवळ प्रत्येक विद्यार्थ्याकडे माझा नंबर आहे, आहे ना, त्याच्यावर फोन करून कधी पण सांगत जायचं. मी कधी पण फोन उचलतो. तुम्ही ज्याने ज्याने कॉल केलाय आतापर्यंत प्रत्येकाला उत्तर भेटलंय ना, का कॉल उचलला नाही असं झालंय? प्रत्येकाने कधी काय अडचण आली, आताच नाही, 2 वर्षांनी असेल, 4 वर्षांनी असेल, 10 वर्षांनी असेल, मी मागच्या 12 वर्षापासून माझा नंबर बदललेला नाही आणि तो भविष्यातही बदलणार नाही. त्याच्यावर तुम्ही मला एनी टाइम एक विद्यार्थी म्हणून कधीही कॉल करू शकता, कधीही काही पण विचारू शकतात, कधी काहीही मदत मागू शकतात. जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी कधी पण करण्याचा प्रयत्न करेन. तिथेच आपण थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.